श्री स्वामी समर्थ. त्रयोदशोध्याय. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षींचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामीचरित्र अध्यायाध्यायी वाढले. द्वादशोध्यायाचे अंती श्रीपादभट्ट बाळाप्पाप्रती कपटयुक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. खिन्न झाला चोळाप्पा, म्हणे श्रींची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळाप्पा प्रिय असे जाहला. वर्तले ऐसे वर्तमान बाळाप्पा एक निष्ठा धरोन स्वामी सेवा रात्रदिन अत्यानंद करीतसे. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी. तया ते एके समयासी काय बोलती समर्थ, निर्लज्जसी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा मनी समजला. अनेक उपाय करोने शुद्ध केले बाळाप्पाचे मन. स्वामी विणे दैवत अन्य नसेसी थोर या जगी. नाना प्रकारे बोलोन करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळाप्पा ते उठविले. श्रोते धरोनिया करी घेऊनी गेले बाहेरी. पाहोनिया ऐशी परी बाई अंतरी कोपली. म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन, माझे गेले श्रेष्ठपण अपमान जाहला. तैपासुनी बाळाप्पासी त्रास देत अहर्निशी. गाराणे सांगता समर्थासी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमतः ज्याचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयासी द्रव्यास बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात. वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होती चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवसी अंगावरी घालावा. राणीचिये मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळाप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळाप्पाजवळी ये सत्वर, म्हणे द्यावा जे चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळाप्पा बोले तयांसी हार नाही आम्हापासी, बाळाप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनी उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पाजवळ येऊनी सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार, परी चोळाप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे. जबाब दिधला चोळाप्पाने बाळाप्पा देती तरी घेईजे.
ऐसे भाषण ऐकुनी जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. पहिलेच होते बाईच्या मनी सहाय्य झाली आता राणी. सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळाप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी. धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपेने होतसे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी. बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रींजवळी. तयाची करुनिया झोळी समर्थे करी घेतली. अल्लख शब्द उच्चरिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पा ते देऊन समर्थ बोले काय वचन. चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता बसावे. पाहोनिया द्रवासी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. तयासी झाले मास दोन पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामींजवळी पातले. त्यांनी उठवून चोळाप्पासी आपण बैसले स्वामीपाशी. चोळाप्पाचा मानसी दुःख फार झाले. स्वामीपुढे वस्तू येती त्या शिपाई उचलिती. चोळाप्पा त काही न देती ने तरी घेती हिरावूनी. चोळाप्पाशी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागावूनी दृष्टोत्तरी ताडण करी बहुसाळ. ते ऐकुनी बाळाप्पाशी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणांसी म्हणती जावे येथुनी. ऐसा केला विचार झाली असता रात्र. बाळाप्पा गेले बिऱ्हाडावर खिन्न झाले मानसी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथुनी. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. आपुली आज्ञा घ्यावयासी बाळाप्पा येतो या समयासी. अंतर्ज्ञानी समर्थांसी तत्काळ विदित झाले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळाप्पा दर्शनास येत त्या त्यासी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाखवले सेवेकरांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना.
कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत. हिशेब ठेवीत जपाचा. काढून दिले बाळाप्पासी. आनंद झाला बाईसी. गर्व भरे ती कोणासी मानीनाशी जाहली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती. जे कोणी दर्शना येती त्यांसी बाई द्रव्य मागत धनधान्य साठवीत. ऐशा प्रकारे करोनी बाईची कृत्ये दरबारी विदित केली थोर थोरी. बाईने राहावे दुरी श्रीचरणापासून. परी राणीची प्रीती बाईवरी बहुत होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयांसी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीस भिवोनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयांसी समर्थ बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकुनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी कैद करुनिया बाईसी आणावी म्हणती सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधी फौजदार. बाई करी शोक फार घेत ऊर बडवोनी. स्वामींचिया सेवेकरिता सरकारातुनी तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊनी गेले बाळाप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारांतुनी. बाळाप्पा बोलले तयांसी द्रव्याशा नाही आम्हांसी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण. एका भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन. हिशेब जपाचा घेतला बाळाप्पांनी चाकरी. एक तप सरासरी केली उत्तम प्रकार. समर्था ते प्रिय झाले. अक्कलकोट नगरात अद्यापि बाळाप्पा राहत. श्रीपादुकांची पूजा करीत निराहार राहोनी. जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळाप्पा श्रेष्ठ. तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु. ऐसे बाळाप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित. स्वामीचरित्र सारामृतात चरित्र सार घेतले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती. तेणे येत मोक्ष हाती अन्य साधन व्यर्थची. दृढ निश्चय उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोती घे होऊनी सावधान श्रवणी आदर धरावा. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊनी चित्ता. जेणे निवारे सर्व व्यथा पापरासी दग्ध होती. अक्कलकोटी निवासिया जय जयाजी स्वामी राया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णुशंकर वंदिती.
इति श्री स्वामीचरित्र नानाप्राकृत कथासंमत सदाभक्त परिसोत त्रयोदशाध्याय गोडहा. इति श्री स्वामीचरित्र सारामृत त्रयोदशोऽध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.